अमित शाह मुख्यमंत्र्यांच्या घरी वर्षा निवासस्थानी बाप्पाच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत आणि वर्षा निवासस्थानावर अमित शाह हे गणपतीचं दर्शन घेण्यासाठी पोहोचल्याची ताजी माहिती आपण पाहतोय की अमित शहांचा महाराष्ट्र दौरा आणि त्यात लालबागच्या राजाचं सुद्धा आज अमित शाह दर्शन घेणार आहेत. हे दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी अमित शाह पोहोचल्याची नुकताच त्यांच्या गाड्यांचा ताफा मगाशी वर्षा निवासस्थानी बंगल्यावर दाखल झाला आणि अमित शाह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या घरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतानाची ही थेट लाईव्ह दृश्य. काल महत्त्वाची बैठक सुद्धा झाली. अनेक प्रमुख नेत्यांना अमित शहांनी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या सूचना सुद्धा केल्यात आणि त्यानंतर आज अमित शाह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी पोहोचलेले आहेत आणि त्यानंतर ते आज लालबागच्या राजाचं सुद्धा दर्शन घेणार आहेत. अनेक महत्त्वाच्या भेटीगाठी होतील. पुढची रणनीती विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काय असेल, काय स्ट्रॅटेजी असतील, कोणते धोरणात्मक निर्णय असतील ते सुद्धा पाहावे लागतील. त्यावर सुद्धा अमित शाह आज मुख्य नेत्यांशी चर्चा करण्याची माहिती. तर ही लाईव्ह ताजी दृश्य आपण पाहतोय वर्षा निवासस्थानाहून केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि त्यांनी बाप्पाची आरती सुद्धा केलेली आहे. अमित शाह वर्षा निवासस्थानी पोहोचलेले आहेत, ही ताजी दृश्य आपण पाहतोय. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, ताजी दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या घरच्या बाप्पाचं दर्शन घेताना अमित शाह आणि यानंतरचं आता नियोजन अमित शहांचं कसं असणार आहे?
अमित शाह हे नियोजित वेळेनुसार 10:45 वाजता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार होते, मात्र त्यांनी कार्यक्रम बदलून 10:45 वाजता ते उपमुख्यमंत्री यांच्याकडे न जाता मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी पोहोचले. सह्याद्रीवरनं त्यांना रिसीव्ह करायला देवेंद्र फडणवीस स्वतः आले होते आणि त्याच्यानंतर ते वर्षा निवासस्थानी गेले. तिकडे आता मुख्यमंत्र्यांच्या घरच्या बाप्पाची अमित शाह यांच्या हस्ते आरती आणि पूजा जी आहे ती सुरू आहे. तिकडनं अमित शाह एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या सागर बंगल्यावरती जातील. तिकडे त्यांच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी ते जाणार आहेत आणि त्याच्यानंतर आशिष शेलार यांचं वांद्रा पूर्व रंगशारदा समोर जे गणेशोत्सव मंडळ आहे त्या गणेशोत्सव मंडळाला भेट जे आहे ते अमित शाह देणार आहेत. आशिष शेलार यांच्या उत्सवाला अमित शाह हे दरवर्षी येतात. लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे यावेळी जातात आणि त्याच्यानंतर ते आशिष शेलार यांच्या गणपतीच्या दर्शनाला नियमाने जातात. अमित शाह यांचा हा दौरा गणपती दर्शनाचा जरी असला तरी त्याला नक्कीच राजकीय पार्श्वभूमी गेल्या काही दिवसातली होती. काल रात्री उशिरापर्यंत सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक झाली. त्याला एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील आणि मग देवेंद्र फडणवीस हे सुद्धा उपस्थित होते. नंतर भाजपाची सुद्धा रात्री उशिरा बैठक झाली. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांची पार्श्वभूमी ही या दौऱ्याला आहे. गणेशोत्सवाचा दौरा जरी असला तरी या गणेशोत्सवानंतर महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे आणि त्यामुळे अमित शाह यांचं मुंबईत येणं, नेत्यांना भेटणं, त्यांच्याशी चर्चा करणं हे तितकंच राजकीय दृष्ट्या महत्त्वाचं आहे.
हो, नक्कीच पंकज, या दौऱ्याकडे आणि या भेटीगाठींकडे आपलं लक्ष असेल. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर ही ताजी दृश्य आपण पाहतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह पोहोचलेले आहेत. त्यांच्या बाप्पाची त्यांनी आरती सुद्धा केली, दर्शन घेतलं आणि त्यानंतर नियोजित दौऱ्यानुसार, नियोजित भेटीगाठींनुसार केंद्रीय गृहमंत्री अमित शाह 5 मिनिटावर असणाऱ्या सागर बंगल्यावर सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरी बाप्पाचं दर्शन घेतील. आशिष शेलार यांच्या घरी सुद्धा जाऊन ते बाप्पाचं दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर लालबागच्या राजाचं सुद्धा अमित शाह दर्शन घेणार असल्याची माहिती.